जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर विद्यार्थी दशेतच मोठं ध्येय बाळगून कष्टाची तयारी ठेवली पाहिजे. अभ्यासात सातत्य ठेवून अवांतर वाचनाची गोडी असावी, आरोग्य सांभाळावं आणि सोशल मीडियाचा वापर अधिकाधिक ज्ञान मिळवण्यासाठी करावा, असा कानमंत्र विविध क्षेत्रात यशस्वी झालेल्या महिलांनी दिला. जागतिक महिला दिनानिमित्त वालावलकर हायस्कूलमध्ये झालेल्या परिसंवादातून अनेक मुद्द्यांना स्पर्श झाला. जागतिक महिला दिनानिमित्त Kolhapur आतील वालावलकर हायस्कूलमध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या शाळेच्या माजी विद्यार्थिनींचा परिसंवाद घेण्यात आला. या कार्यक्रमाला आंतरभारती शिक्षण संस्थेचे सचिव M S Patole, G S T विभागाच्या उपायुक्त वैशाली काशीद, माहिती अधिकारी वृषाली पाटील, पोलीस उपनिरीक्षक दीपाली तटकरे, हॉटेल मॅनेजमेंट महाविद्यालयाच्या प्राचार्या रोहिणी कार्वेकर ओतारी, मीरा डे केअरच्या संचालिका चित्रा भोई, फॅशन डिझायनर विशाखा चिले यांची प्रमुख उपस्थिती होती. साने गुरुजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून परिसंवादाला सुरुवात झाली. मुख्याध्यापिका वृषाली कुलकर्णी यांनी परिसंवाद घेण्याचा उद्देश स्पष्ट केला. पाचवीमध्ये गणितात नापास झाले तरी खचून न जाता अभ्यास केला आणि जीवनाच्या परीक्षेत यशस्वी झाल्याचं जीएसटी विभागाच्या उपायुक्त वैशाली काशीद यांनी सांगितलं. परीक्षेत अपयश आलं तरी खचून जाऊ नका असा सल्लाही त्यांनी दिला. जीवनात यशस्वी होण्यासाठी खडतर परिश्रम करणं गरजेचं आहे. ध्येय निश्चित करून ते साकार करण्यासाठी मनापासून प्रयत्न केल्यास हमखास यश प्राप्ती होते, असं माहिती अधिकारी वृषाली पाटील यांनी सांगितलं. प्राचार्या रोहिणी कार्वेकर, फॅशन डिझायनर विशाखा चिले, चित्रा भोई यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी शीतल कपिलेश्वरी, सोनाली महाजन, निर्मला शेळके यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.